एका वेळेस एका शांत गावात एक युवा साहसी नावाचा युवक राहत होता. त्याचं नाव आर्यन होतं. आर्यनला नेहमीच नवे अनुभव घेण्याची आवड होती आणि त्याचं स्वप्न होतं की तो एक दिवस जगाच्या कडेकडेपर्यंत जाईल आणि त्या गडद कोपऱ्यांतून अद्भुत रहस्य उलगडेल. एक दिवशी गावात एक प्रवाश आला आणि त्याने एका गडद जंगलातील गुफेचं वर्णन केलं. ती गुफा अत्यंत प्राचीन होती आणि त्या गुफेमध्ये असलेल्या खजिन्याच्या अफवा पसरल्या होत्या. गावकऱ्यांना त्यावर विश्वास बसत नव्हता, परंतु आर्यनला तो गुफा आणि त्यात असलेल्या रहस्यांचा शोध घ्यायचा होता. त्याने ठरवलं की तो त्या गुफेची सफर करून पाहणार. आर्यनने तयारी केली. त्याने रात्रभर रात्रीच्या शांततेत ध्येय ठरवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो जंगलाच्या दिशेने निघाला. रस्त्यात त्याला विविध अडचणींना तोंड द्यावं लागलं. जंगलाच्या अंधाऱ्या भागात तो एकटा होता, पण त्याच्या मनात एकच विचार होता, माझं साहस एक महान गुप्त रहस्य शोधण्याचं आहे. त्याला गडबडत आणि संकोच करत गुफेच्या मुखाशी पोहोचता आलं. गुफेचं प्रवेशद्वार एक भयानक अंधाराने भरलेलं होतं, जिथे सूर्यप्रकाश पोहोचू शकत नव्हता. आर्यनने दिला आणि तो गुफेत प्रवेश केला. गुफेच्या आत प्राचीन शिलालेख आणि विविध चिन्हे होती, जी सांगत होती की हे स्थान एक काळी महत्त्वपूर्ण साम्राज्याचं केंद्र होतं. तिथे त्याला एक गुप्त दार दिसलं, जे आधीच अंधाराच्या पडद्याखाली दडलेलं होतं. आर्यनने त्या दाराला धक्का दिला आणि ते उघडलं. आतल्या खोलीत त्याला एक अद्भुत दृश्य दिसलं. कुंडली घालणाऱ्या सोन्याच्या आणि रत्ने भरलेल्या भांड्यांच्या मध्यभागी एक अत्यंत प्राचीन पुस्तक ठेवलेलं होतं. ते पुस्तक त्याचं स्वागत करतं असं त्याला जाणवलं. त्याने पुस्तक उचललं आणि त्याचं वाचन सुरू केलं. पुस्तकात असलेल्या प्राचीन शास्त्रांमध्ये एका अज्ञात शक्तीचा उल्लेख होत होता, जी गुफेमध्ये कैद होती. आर्यनच्या मनात एक विचार आला, मी अजून काही गहन रहस्य उलगडू शकतो का? त्याने गुफेच्या इतर भागांचा शोध घेतला आणि त्याच्या शोधात त्याला एक गुप्त गाठ मिळाली. त्या गाठीत त्याला त्या गुफेच्या संरक्षणासाठी ठेवलेले असंख्य धोके, जाळे आणि ट्रॅप्स दिसले. आर्यनला कळलं की ही गुफा फक्त खजिना देण्याचं स्थान नाही, तर एक शाश्वत शक्तीची ठिकाण आहे, जी कधीही मुक्त होऊ नये. त्याने ठरवलं की तो त्याचं रहस्य खोलात जाऊन शोधेल, पण त्यासाठी त्याला अधिक ज्ञान आणि शक्ती मिळवावी लागणार होती. साहसाच्या या पावित्र्य प्रवासात आर्यनला अनेक अनुभव आणि कठीण निवड करा लागल्या. काही दिवसांनी तो गुफेच्या रहस्याशी एकरूप झाला आणि त्याला ती शक्ती अंतिम कक्षांमध्ये बंदिस्त ठेवण्याचा निर्णय घेतला. त्याने गुफेचा दरवाजा पुन्हा बंद केला आणि त्याच्या ध्येयात जिंकण्याचं एक नवीन दृश्य उघडलं. अशा प्रकारे आर्यनचं साहस त्याला एक महत्त्वपूर्ण धडा शिकवून गेला. जेव्हा तुम्ही सत्य आणि शक्तीच्या मागे जात असता, तेव्हा तुम्हाला पिळवणूक आणि आत्मनिर्भरता मिळवावी लागते.